देशाचे यशस्वी पंतप्रधान ज्यांनी आपल्या भारत देशाला महासत्याच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं आहे आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारी लोकसभेची निवडणूक महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आम्ही तिघं म्हणून आम्ही लढवणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून काही की येणाऱ्या चौदा जानेवारीला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीचे मेळावे आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी आज तिन्ही पक्षाचे जिल्हाध्यक्ष आज आपल्याला या महायुतीच्या सिंधुदुर्गच्या मेळाव्याच्या संदर्भात घोषणा करण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे. मला सिंधुदुर्गाच्या महायुतीच्या मेळाव्याचा संयोजक म्हणून मला पक्षाच्या आणि महायुतीच्या वतीने मला जबाबदारी दिली गेलेली आहे आणि हा पूर्ण हा मेळावा आणि महायुती म्हणून आम्ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना या आमच्या जिल्ह्यामधून जास्तीत जास्त समर्थन देणं यासाठी आम्ही हा मेळावा या निमित्ताने आयोजित करणार आहोत. येणाऱ्या चौदा जानेवारीला हा मेळावा सकाळी अकरा वाजता भगवती हॉल कणकवली इथे आयोजित होणार आहे आणि ह्या मेळाव्यासाठी तिन्ही पक्षाच्या चे प्रमुख नेते ज्यांना ज्यांना पक्षाच्या वतीने जबाबदारी दिलेली आहे ते प्रमुख नेते या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आदरणीय आमदार प्रसाद लाडजी इथे येणार आहेत.
शिवसेनेच्या वतीने त्यांचेही प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचेही प्रमुख नेते इथे उपस्थित राहणार आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आदरणीय निलेश राणेजी असतील, राजन तेलीजी असतील, अतुल काळसेकरजी असतील, हे सगळे प्रमुख नेते त्या त्या पद्धतीने इथे उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्यातल्या महायुतीचे सगळेच कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने त्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहून आम्ही एक ताकदीने जिल्हा म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा म्हणजे नरेंद्र मोदीजींची पंतप्रधान म्हणून हॅट्रिक करण्यासाठी आणि भारताला विश्वगुरू बनवण्यासाठी नरेंद्र मोदीजींच्या मागे उभं राहण्याचा निर्णय आणि त्या पद्धतीची ताकद उभं करण्यासाठी आम्ही सगळेजण चौदा तारखेला एकत्र येणार आहोत आणि ह्यासाठी ही पत्रकार परिषद या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या निमित्ताने तिन्ही जिल्हाध्यक्ष आपल्या आपल्या पद्धतीने आपलं मत व्यक्त करतात.
नमस्कार. या महायुतीचे समन्वयक सन्माननीय आमदार नितेशजी यांनी आपल्याला सगळ्या या विषयाबद्दल माहिती सांगितली. भारतीय जनता पार्टी म्हणून जे इतके दिवस आपलं संघटनात्मक काम चालू आहे, तसं प्रत्येक पक्षाचं संघटनात्मक काम वेगवेगळ्या पद्धतीने चालू होतं, चालू आहे. आणि हे सगळं काम हे तिन्ही प्रवाह आणि महायुतीमध्ये समाविष्ट असणारे आणि घटक पक्ष या सगळ्यांचा एक मोठा प्रभाव होऊन आपण ही निवडणूक लढवणार आहोत महायुती म्हणून. आणि ह्या सगळ्यांची आमची प्राथमिकता आहे की भारताला, जसं साहेब म्हणाले तसं भारताला विश्व विश्वगुरू बनवण्याचं जे स्वप्न आहे, जागतिक महासत्ता बनवण्याचं जे स्वप्न आहे सन्माननीय मोदीजींचं, त्याच्यासाठी जास्तीत जास्त संख्येने ही लोकसभा जिंकणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये पूर्ण सगळेजण एका विचाराने या महायुतीच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढवू आणि ह्या निवडणुकीमध्ये महायुतीचा एक मोठा विजय या आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आजपासून हा सगळा प्रवाह एकत्रित होऊन त्याचं काम सुरू होईल आणि त्यानिमित्तानेच परवाचा मेळावा आहे, त्याची ही सुरुवात आहे. धन्यवाद.
नमस्कार. आपली शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अशी युती महाराष्ट्रामध्ये आहे. त्या युती संदर्भात आपली चौदा तारीखला प्रमुख पदाधिकाऱ्यांची आपल्या प्रत्येक जिल्ह्यात एका ठिकाणी मिटिंग होईल. त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यातली कणकवलीमध्ये कणकवली हॉलमध्ये ती मीटिंग किंवा प्रमुख कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होईल. त्यासाठी भाजपच्या नेतृत्वाखाली प्रसादजी लाड असतील, नितेश राणे असतील, निलेश राणे साहेब असतील, हे मार्गदर्शन करणार आहेत. आमच्या शिवसेनेकडून आमचे दीपकभाई केसरकर येणार आहेत, राष्ट्रवादीकडून काही नेते येणार आहेत. जसं भाजपने आणि आमच्या युतीने चारशे खासदार निवडून येण्याचं नेते ध्येय ठेव ठरवलेलं आहे, तसं महाराष्ट्रात पंचेचाळीस खासदार निवडून आणण्याचं एक ठरवलेलं आहे. तसंच आपल्या महाराष्ट्रातून एक नंबरचं लीड रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधून आम्ही देण्याचं सर्व कार सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. महाराष्ट्रातलं जास्तीत जास्त लीड हे ह्या आमच्या खासदाराला येईल, ह्या अशी आमची ह्या दृष्टीने आमची वाटचाल आहे.
आज महाराष्ट्रातील महायुतीच्या एकत्रित सभा घेण्याच्या धोरणानंतर ते धोरण भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना त्यांच्या प्रमुख नेत्यांनी बसून जे धोरण ठरवलं की चौदा तारीखला सगळ्या जिल्ह्यांमध्ये, पस्तीसही जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी महायुतीचं एकत्रित प्रदर्शन लोकांमध्ये गेलं पाहिजे, त्या पद्धतीचे निर्देश आदरणीय तटकरे साहेबांनी व्ही सीच्या स्वरूपात जिल्हाध्यक्ष म्हणून मला दिले. आणि या सर्व सभेचं जे संयोजक, जे एकत्रीकरण करण्याचं काम आहे ते आमचे आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेबांकडे आहे. आणि ज्या पद्धतीने अजितदादांनी आणि तटकरे साहेबांनी महायुतीत येण्याचा निर्णय घेतला की हा निर्णय कशा पद्धतीने लोक लोकांमध्ये पोचावा आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं काम हे लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आणि ते कशा प्रकारचं चांगल्या पद्धतीचं काम करतायत लोकांमध्ये हे पोचवण्यासाठी जो अजितदादांनी निर्णय महायुतीत येण्याचा घेतला त्याला एक मूर्त स्वरूप देण्यासाठी ही आदरणीय आमच्या जिल्ह्यात नितेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही महायुतीची सभा चौदा तारखेला त्यांनी सांगितलेल्या वेळेत सांगितलेल्या ठिकाणी होणार आहे. आमच्या पक्षाच्या वतीने तटकरे साहेबांनी आज कोणाला ने पाठवायचं हे निर्णय देतील, परंतु नितेश साहेबांनी सांगितल्याप्रमाणे निलेश साहेब असतील, राणे साहेब असतील आणि पालकमंत्री असतील, शिंदे आपल्या आपल्या शिवसेनेच्याकडून दीपक भाई असतील, हे सगळ्यांचं मार्गदर्शनाखाली आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे कोकणचे नेते आदरणीय राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोदीजींचे हात कसे बळकट करावे ह्याचा निश्चय आम्ही एकत्रित बसून केला आहे आणि येणाऱ्या या महायुतीच्या सभेत त्याचं आम्ही प्रत्येक सगळ्यांच्या समोर आम्ही ठेवणार आहोत.
दळवी.
आठ जानेवारीला शिवसेनेचं शिवसंपर्क अभियान राजापूरमध्ये झालं. त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी आम्हाला तशा प्रकारचा आदेश दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आज राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज या महायुतीची सभा आपली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी आपल्याला निश्चित सांगतो की या सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेमध्ये महायुतीचाच उमेदवार निवडून येणार आहे, त्याच्यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. कोणी काही करू, पण आमच्या तिघांमध्ये मग भाजप असू दे, शिवसेना असू दे, राष्ट्रवादी असू दे, ह्या तिन्ही पक्षांचं एकत्रितपणे आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि ते चौदा तारीख जी सभा आहे त्यामध्ये निश्चितच जो महायुतीचा अगदी पार्लमेंट बोर्डपासून जो निर्णय होईल तो निर्णय आम्हाला तिघांनाही मान्य असणार आहे. आणि निश्चित आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो की या ठिकाणी महायुतीचाच खासदार या मतदारसंघामध्ये निवडून येईल आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही तिन्ही पक्षांनी तशा प्रकारची बांधणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, दोन्ही जिल्ह्यामध्ये केलेली आहे. चौदा तारीखला आमचे आमदार साहेब राणे साहेब, दादा येतील, दीपकभाई असतील, राष्ट्रवादीचे कोण पदाधिकारी सुनील तटकरे साहेब असतील, यांच्या सगळ्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या ईर्षेने आणि आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. याच्याबद्दल ती मात्र सुद्धा शंका आमच्या कोणातही नाही, व्यासपीठावर बसल्यास सुद्धा, हे मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगू शकतो.
चौदा तारखेला होणाऱ्या महायुतीच्या मेळाव्याचे संयोजक आदरणीय आमदार नितेशजी राणे, व्यासपीठावर सर्व मान्यवर, चौदा तारीख खरं म्हणजे आपल्या दृष्टीनं मकर संक्रांत एक संक्रमणाचा दिवस आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोलण्याचा दिवस. या दिवशी माननीय आपले पंतप्रधान मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याचा निर्धार आम्हाला करायचा आहे. आणि हा दिवस आमच्या दृष्टीनं असा महत्त्वाचा आहे की या वर्षातील तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये गोड वातावरण निर्माण व्हावं आणि या वर्षाचं शेवटही ज्या ज्या निवडणुका येतील त्या सगळ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या वतीनं गोड गोडवा यावा यासाठी चौदा तारीखची सभा आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. आणि यामध्ये तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हावं आणि तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना महायुतीच्या विराट नेत्यांचं विराट स्वरूप हे दिसावं, जेणेकरून प्रत्येक निवडणुकीत महायुतीचा कार्यकर्ता जिंकण्यासाठीच लढेल आणि आगामी काळात या चौदा तारीख नंतर येणारी प्रत्येक निवडणूक ही महायुतीच्या विजयाची नांदी ठरेल. त्या ठिकाणी पराभव फक्त आणि फक्त विरोधी पक्षाचाच होईल, विजय महायुतीचा होईल असा निर्धार त्या सभेत केला जाईल. आणि याच वेळी आपले राणेसाहेब असतील, निलेशजी असतील किंवा आमचे शिक्षण मंत्री दीपक भाई असतील, आमचे फाटक साहेब असतील, जे जी मंडळी आहेत या जिल्ह्याला पुढे विकासासाठी नेणारी जी जी मंडळी आहेत ती एका व्यासपीठावर येतील आणि या जिल्ह्याच्या विकासाचं एक मोठा स्वरूप या कार्यकर्त्यांच्या समोर दिसेल आणि कार्यकर्त्यांना एक नवी दिशा देऊन विजयासाठी त्या ठिकाणी पुढे ते कार्यकर्ते आक्रमण करतील, मार्गक्रमण करतील, अशा प्रकारची रूपरेषा या सभेचा आहे. आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या नेत्यांचं कार्यकर्त्यांना ज्यावेळी मार्गदर्शन होईल त्यावेळी पुढील विजय हा फक्त महायुतीचाच असेल असा विश्वास आम्हाला आहे.
आपले काही प्रश्न असतील?
राणे साहेब, काल सावंतवाडीत जिल्हाध्यक्षांनी दावा केला आहे की कमळाच्या चिन्हावरच आपण निवडणूक लढणार.
कोण जिल्हा ते?
जिल्हाध्यक्ष तुमचे भाजप, तर त्यांनी म्हटलंय की कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवली जाणार.
हा,
एक एकीकडे तुम्ही म्हणताय महायुतीच्या माध्यमातून आम्ही सामोरे जाऊ, दुसरीकडे किरण सामंत तयारी करतायत. नेमकं कसं काय पुढची व्यूहरचना?
ही चांगली गोष्ट नाही का की आमच्याकडे उमेदवारांची भाऊगर्दी आहे? हा? म्हणजे इकडे महायुतीचा विजय निश्चित आहे आणि त्यासाठी आमच्याकडे रांग लागली उमेदवारांची. तिथे आउटडेटेड माल आहे विनायक राऊत नावाचा, चायनीज मॉडेल आहे, आणि इथे आमच्याकडे ओरिजिनल लोकांची बघा काय रांग लागलेली आहे. आणि एक लक्षात घ्या, आमचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा शिवसेनेचे नेते मंडळी असतील, त्यांनी आपल्या आपल्या ताकदीनुसार अगर प्रस्ताव आणि इच्छा अगर व्यक्त करणं हे कुठेही चुकीचं नाही. उद्या राष्ट्रवादीकडे एक चांगला उमेदवार असेल तर ते सांगतील की आम्हाला संधी द्या. शेवटी जेव्हा आमची महायुती म्हणून आमचे वरिष्ठ आणि पक्षाचे श्रेष्ठी सगळे एकत्र बसतील, त्यांनी त्यांना जो निर्णय त्या व्यासपीठावरच्या ज्या टेबलावर तो निर्णय येईल ते आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना मान्य आहे. फक्त आमचा एकच निर्धार आहे की इथे महायुतीचाच खासदार असणार, मग तो कुठलाही पक्ष पण तो महायुतीच्याच मित्र पक्षाचा खासदार असणार. आणि जे दहा वर्ष जो विनायक राऊत नावाचा कलंक, काळा धब्बा जो आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाला लागलाय तो आम्हाला महायुतीच्या ताकदीमुळे चोवीसला पुसून काढायचा आहे. हा निर्धार आमच्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे आणि आम्हाला हा खासदार मोदीजींच्या बरोबर लोकसभेला पाठवून मोदीजींनी जे काही भारत देशाला महासत्ता बनवण्याचा जो प्रवास सुरू केलाय त्याचा हातभार आमच्या खासदारांनी पण लावावा या इच्छेने आम्ही सगळे कार्यकर्ते कामाला लागलेलो आहोत. सगळ्यांनाच गप्प गेले. चांगली बॅटिंग झाली पाहिजे.
साहेब, मेळाव्यामध्ये पदाधिकारी असणार की कार्यकर्ते, कसं प्रमुख पदाधिकारी?
जेवढं शक्य आहे बघा, आता भगवती हॉलमध्ये जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही तिथे भरणार आहोत. तेवढं तीन पक्षाचं आमचं मेळावा आहे, तसा असा कुठलाच हॉल आपल्या सिंधुदुर्गात नाही जे तीन पक्षाची ताकद सामावून घेऊ शकतात. फक्त आम्हा लोकांना एकीचा संदेश देण्याची सुरुवात करायची. हा का पहिला फक्त मेळावा होणार नाही, तसंही अगोदर आम्ही ग्रामपंचायतीमध्ये एकत्र लढलेलो आहे, तुम्ही बघितलेला आहे. तसे त्या त्या पद्धतीचे निकाल सगळ्या तिन्ही मतदारसंघामध्ये लागलेले आहेत. फक्त एकीचा संदेश परत एकदा द्यायचा आहे, त्या निमित्ताने तो मेळावा होणार आहे.
तर विनायक राऊत यांना दोन लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळवून देईल असं दावा शिवसैनिक करतात, ठाकरे शिवसैनिक, त्याबद्दल काय सांगाल?
दोन लाख पेक्षा दोन हजार कार्यकर्ते तरी उबाठाचे राहिले आहेत का तुमच्या जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्गामध्ये? म्हणून अशा पद्धतीच्या वेडेपणाचे स्वप्न पाहणं, आता ह्याच्यामध्ये काय आम्ही त्यांना थांबवू शकत नाही है ना, म्हणून त्यांनी स्वप्न बघत राहावं आणि मग दोन लाख मिळतात की दोन हजार भेटतात हे निवडणुकीच्या निकालावर कळेल.
शून्य कमी कमी होतील,
मग एक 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 शून्य कमी होत चाललेला आहे.
कमी कमी होतील.
दोन हजारची रेल्वेची तिकीट काढून देऊ, ती पण महाग आहे मला वाटतं. काय दम नाही एवढा पत्र काय काय आपण सगळे एकत्र आलो म्हणून बहुतेक गार झाले.
विषय आपल्या आपल्या.
ठीक आहे ना सावंतजी, चालेल.
कणकवलीतील महायुतीची पहिलीच पत्रकार परिषद आहे.
हा सुरुवात आहे, त्याच्या अगोदर झालं.